नमस्कार मित्रांनो, आज आपण एक विशेष असा कंपास, शिक्षकांसाठी कंपास बघणार आहोत. यामध्ये आपल्याला दिसेल की एक साधीशी पट्टी आहे. या पट्टीवरती या डाव्या बाजूला या ठिकाणी आपल्याला एक छिद्र दिसतंय. यामध्ये आपण व्हाईट बोर्ड मार्कर आहे तो ठेवू शकतो. हा व्हाईट बोर्ड मार्कर घट्ट करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक स्क्रू दिलेला आहे. आपण हा व्हाईट बोर्ड मार्कर या ठिकाणी असं बसवला की आपण त्याला घट्ट करू शकतो. एक लोखंडी टोक आपल्याला दिसतंय दुसऱ्या बाजूला आणि ते लोखंडी टोक आपल्याला आपल्या आकारानुसार, मापानुसार कमी जास्त करता येईल. आता इथे आपण कमी करू शकतो, इकडे आपण जास्त करू शकतो. आता आपण या ठिकाणी 30 सेंटीमीटर त्रिज्येवरती हे सेटिंग करून ठेवलेलं आहे आणि या 30 सेंटीमीटर त्रिज्येचा आपण वर्तुळ काढू शकतो. आपण या ठिकाणी याच साधनाचा वापर करून आपण खडू लावणार आहोत आणि हा खडू लावण्यासाठी आपल्याला एका स्लीवची गरज आहे. ही ती स्लीव आहे. यामध्ये आपण हा खडू असा बसवणार आहोत आणि हा खडू आपण या छिद्रामध्ये असा इथे ठेवू. हा जो विंगनट आहे हा आपण टाईट करूया, म्हणजे हा खडू या ठिकाणी घट्ट होणार आहे. हा टाईट केल्याच्या नंतर हा खडू या ठिकाणी घट्ट झालेला आहे. आता आपल्याला 30 सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ या फळ्यावरती काढायचं आहे. यासाठी आपल्याला एका रबरी चकतीची गरज आहे. जर समजा आपला या ठिकाणी बिंदू आहे, केंद्रबिंदू, मध्यबिंदू आहे, तर त्या मध्यबिंदूवरती आपण ही चकती ठेवणार आहोत. या चकतीवर आपण हे जे लोखंडी टोक आहे हे लोखंडी टोक ठेवू. एका हाताने आपण हे लोखंडी टोक त्या रबरी चकतीवरती फळ्यावरती दाबून धरणार आहोत आणि दुसऱ्या हाताने आपण हा जो खडू आहे हा खडू आपण फळ्यावरती फिरवणार आहोत. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण वर्तुळ किंवा कंस या साधनाच्या मदतीने काढू शकतो.
झालं, वर्तुळ तयार झालं. अशाच पद्धतीने आपण कंस सुद्धा काढू शकतो. अतिशय नाविन्यपूर्ण म्हणता येईल अशी ही वस्तू आहे. वापरायला सोपी आहे, हाताळायला सोपी आहे.
ते जे डिस्टन्स आहे आपलं दोघं साईडला जो फाकलेला असतो, पण जो कंपास रेग्युलर पारंपरिक, तर तो हलून जातो कंपास.
पारंपरिक.
मग हा जो आपला परफेक्टनेस आहे तो डिस्टर्ब होतो कुठेतरी. आणि खडूला पण मग तेवढी ग्रीप नाही राहत, तर खडू पण कधी कधी मध्येच तुटून जातो. आपण काढतो तेव्हा सर्कल वगैरे काढतो.
अच्छा, पारंपरिक कंपास जे आहे ते वापरणं आणि हा वैशिष्ट्यपूर्ण वेगळा असा कंपास वापरणं नक्कीच
नक्कीच फरक असेल दोघांमध्ये.
फरक आहे. आणि आता तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता.